नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कामगार सन्मान योजना कामगारांना दर महिन्याला दहा हजार रुपये मिळणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या कामगार धन योजनेअंतर्गत आपण कामगारांना कशा पद्धतीने दहा हजार रुपये मिळतात ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही कामगार सन्मान योजना काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, सन्मान कामगार सन्मान योजना कामगार धन योजनेअंतर्गत कामगारांना मिळणार दहा हजार रुपये. पहा, सन्मान धन योजना सन्मान धन योजनेअंतर्गत प्रत्येक वर्षी या कामगारांना मिळणार दहा हजार रुपये. तर या संदर्भात जी आर सुद्धा आलेला आहे. याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ अंतर्गत राज्यातील नोंदणीकृत घरेलू कामगारांना मंडळाच्या निधीतून सन्मान धन योजना अंतर्गत द्यावयाच्या आर्थिक सहाय्याबाबत महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाकडे नोंदणीकरिता महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण अधिनियम दोन हजार आठच्या कलम अकरामध्ये वयाची अठरा वर्ष पूर्ण केलेल्या परंतु साठ वर्ष पूर्ण केलेली नसतील अशी घरेलू कामगारांची वयोमर्यादा विहित केली आहे. तरी सध्या स्थितीत शासन निर्णय उद्योग ऊर्जा व कामगार विभाग दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चौदा तसेच दिनांक पाच एक दोन हजार तेवीस व दिनांक पंचवीस तीन दोन हजार तेवीस अन्वये राबविण्यात आलेल्या सन्मान धन योजनेच्या धर्तीवर घरेलू कामगारांच्या सामाजिक व आर्थिक स्तर उंचावण्यासाठी सुधारित स्वरूपात सन्मान धन योजना राबवण्यासाठी प्रतिवर्षी दिनांक एकतीस डिसेंबर रोजी वयाची पंचावन्न वर्ष पूर्ण केलेल्या महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातील नोंदणी पात्र घरेलू कामगारांना सन्मान धन योजनेअंतर्गत लाभ देण्याची बाब शासनाच्या विचारातील होती. बघा पुढे, शासन निर्णय महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातर्फे दिनांक एकतीस डिसेंबर रोजी वयाची पंचावन्न वर्ष पूर्ण केल्या जीवित नोंदणी असलेल्या पात्र घरेलू कामगारांना महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाचे निरपूर संबंधित योजनेअंतर्गत दहा हजार रुपये एवढी रक्कम खालील अटीच्या अधीन राहून थेट त्यांच्या बँक खात्यात डीबीटीद्वारे जमा करण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. बघा काय आहेत अटी. एक आहे, यापूर्वी ज्या लाभार्थ्यांनी सदर योजनेचा लाभ घेतला असेल असेल तर सदर योजनेसाठी पात्र नसतील. दुसरा आहे, लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरित करण्यापूर्वी सदर लाभार्थी जीवित नोंदणीकृत पात्र असल्याची विकास आयुक्त कार्यालयाने खात्री करून घेण्यात यावी. तिसरं आहे, तसेच अर्थसहाय्य तातडीने वाटप होण्याच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्त तथा सदस्य सचिव महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ यांनी कार्यपद्धतीबाबत आवश्यक ते आदेश निर्गमित करावेत. आणि चौथं आहे, तसेच सदर अर्थसहाय्याचे वाटप जलद गतीने होण्याच्या दृष्टिकोनातून व लाभार्थ्यांच्या सोयीच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्त कार्यालयाच्या जिल्हा कार्यालय प्रमुख काम काममार्फत कामगार उपायुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी अर्थसहाय्याने वाटप करण्यात यावे. आणि महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ या प्रयोजनासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या मागणीप्रमाणे मंडळाचा निधी हस्तांतरित करावा. तसेच वरील कार्यपद्धतीप्रमाणे आर्थिक लाभ वाटप देण्याचे राज्य व जिल्हा स्तरावरचे नियंत्रण व सन्मानवय विकास आयुक्त यांनी करावे. बघा, एकूणच हा जो कामगार महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाने या प्रयोजनासाठी मागणीप्रमाणे या ठिकाणी मंग मंडळाचा निधी हस्तांतरित करावा. अशा पद्धतीने ज्या काही अटी आहेत त्या अटी आणि सन्मान धन योजना म्हणजे कामगार धन योजनेअंतर्गत कामगारांना कशा पद्धतीने दहा हजार रुपये मिळतात याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.